shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तोफखाना पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोड्या करून लाखोंचा ऐवज लंपास करणाऱ्या सराईत टोळीला पोलिसांनी तब्बल 5,45,000 रुपये किमतीचा 100 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. विशेष म्हणजे तपासादरम्यान संशयित आरोपींनी एकूण 3 घरफोडी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांची उकल करण्यात पोलिसांना यश आले आहे. तसेच तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये गेल्या 15 दिवसापासून महानगरपालिकेच्या घंटागाड्या न फिरल्याने रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साचून अस्वच्छता व दुर्गंधीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. नागरिकांना होत असलेल्या या गैरसोयीची दखल घेऊन माजी नगरसेवक निखिल वारे यांनी स्वतःच्या खर्चाने कचरा संकलन मोहिमेला सुरुवात केली आहे. शिलाविहार भागात ज्येष्ठ नागरिक सुधाकर देशपांडे यांच्या हस्ते या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. वारे यांच्या या उपक्रमाचे परिसरातील नागरिकांनी स्वागत केले असून या कामामुळे स्वच्छतेकडे होणाऱ्या वाटचालीचे कौतुक केले आहे. यावेळी मच्छिंद्र तुवर, दिनकरनाथ थोरात, प्रकाश गुंफेकर, माऊली गायकवाड, संदीप भुसारी, सचिन देवरे, मयूर कटारिया आदींसह नागरिक उपस्थित होते. भिंगार शहर परिसरातील कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन होत नसल्याने या भागातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तसेच या भागातील अनेक पथदिवे बंद पडल्याने रात्री या भागात अंधाराचे साम्राज्य असते. तरी या कचरा व्यवस्थापन व पथदिवे सुरू करण्याबाबत भिंगार राष्ट्रवादीच्या वतीने कॅन्टोन्मेंटचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे यांना आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन दिले आहे. शहरातील टिळक रोडवरील मोतीलाल अँड सन्सचे दुकान फोडून चोरट्यांनी 8,500 रुपये लांबविले. ही घटना सकाळी 10 वाजता उघडकीस आली. प्रफुल्ल सुमितलाल चोरडिया यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दुकानदार चोरडिया हे दुकान व्यवस्थित बंद करून गेले होते. त्यांचे दुकान बंद फोडून चोरट्यांनी रोकड लंपास केली. कोतवाली पोलिसांनी मार्केट यार्ड येथे सापळा रचून गुटख्याची वाहतूक करणाऱ्यास ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 3,19,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शरद अर्जुन पवार असे अटक केलेल्या आरोपींचे नाव आहे. ही कारवाई कोतवाली पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने केली. राज्यात बंदी असलेल्या गुटख्याची वाहतूक करताना आरोपींनी पोलिसांनी रंगेहात पकडले असून कारसह गुटखा जप्त करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.